हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. अन्वी आहे कर. अन्वीला झाली सर्दी म्हणून जरा लो फील करते अन्वी. सर्दी झालंय माझ्या पिल्ल्याला, है ना अनु? है ना, सर्दी झाली ना? कशी झाली सर्दी? स्वेटर नाही घालत है ना? तर इथं थंडी जाम आहे, म्हणजे थंडी जाम आहे म्हणते, थंडी खूप आहे इथं. आणि त्याच्यामुळे ना, आणि हिला स्वेटर वगैरे रात्री घालत असते मी, पण मॅडम कसं असतं काढून फेकते, अंगावर घेत नाही, तरी पूर्ण पॅक करत असते तिला स्वेटर वगैरे घालून. आता सर्दी व्हायचं त्याला कोणी थांबवू शकत नाही, त्याच्यामुळं <coughs> औषध पाजलंय, होईल कमी आहे का नाही गोडी, आहे ना अनु? तर गाईस कसे आहात? खूप दिवस झाले चला बोलले नाही, म्हटलं सगळ्यांना बोलावं. कसे आहात सगळेजण? आणि आता घरातलं काम वगैरे तर माझं आत्ता जस्ट झालेलं आहे, सगळं पूर्ण काम वगैरे केलं. रोज रोज कामाचा इतका कंटाळा यायला लागला आहे, पण नाही करण्याशिवाय भाग नाही. एकदम महिना पण चला आता उद्या 26 नाही परवा आहे 26 जानेवारी आहे ना, आज बुधवार आहे, परवा आहे. तर आज काय सुट्टी नाही काय नाही त्याला, कारण 26 जानेवारी आहे, त्याच्यामुळं त्यांना कामच आहे. मग आता बसलो आहे आम्ही, आमचं काय आम्ही घरातच बसतो, आम्हाला थोडी काय कामं बिमं आहेत, आम्ही काय घरातच कामं करायचे आणि त्याचंच रडगाणं गायचं असंच आहे ना आमचं, आम्हाला थोडी दुसरे कामं वगैरे काय आहे. चला जाऊ दे, ते 10 वेळा तेच तेच बोलून आपल्याला काय त्यांना काय फरक पडणार नाही ना, आपलं ते चुकणार आहे काम करायचं, आपण आपले कामं करावीच लागतात, बरोबर आहे की नाही? सो अशी आहे आपली गत. आणि अन्वी बघा किती मऊ पडलंय माझं पिल्लू, मऊ नाही पडलं आता ठीक आहे. आता आंघोळ बिंघोळ घातली तिला, आली झोप, आता तिला आता झोपवायचंय. आणि आता तिला झोप आली आहे त्याच्यामुळं तशी करते, पण जरा लवकर झोपवलं ना मग नंतर अजून उठून बसते आणि लई त्रास देते. दोन दोन मिनिटाला मम्मी हे आलं, मम्मी ते आलं. आज तर काम ओरडून ओरडून केलं. इथले पोरं आहेत ना ते लई सतवतात, मग त्याच्यामुळे आहे ना जाऊ दे म्हणलं खेळू द्या आज हिला. आणि मी काम वगैरे केलं. काय होतंय अन्वी, कशी हलवती बघ कॅमेरा. <laughs> लय आगावे, लय आगावे पिल्लू, इतकी आगाव झाली, इतकी आगाव झाली, बापरे. काय पण आहे ना राग आला की फेकती, काय पण राग आला की फेकायला लागली. हा बोलायला तर बापरे, ठेव ठेव, दाखव दाखव, लय भारी भारी. अनुमन ग दाखव कशी म्हणते हा. आणि हे कशी म्हणती, देवा कशी म्हणती, आणि अजून काय म्हणती? बस जेवण कर कशी म्हणती?
झोपच.
हा.
जेवच.
जेव बस म्हणते. आज सकाळी डाळ भात खा म्हणती. हां, डाळ भात. आज सकाळी तिच्या पप्पाला, तिचे पप्पा आंघोळ करून आले आणि त्याला म्हणती, ही नाश्ता करत होती तर त्याला म्हणती, पप्पाला म्हणती तिच्या, जेव बस, जेव, ये बस, जेव. <laughs> म्हणलं बापरे, किती हुशार झाली लय. असं इतकं बोलायला लागली, इतकं बोलायला लागली, काय सांगू शकत नाही. इतकं बोलती Anvi आणि खूप छान वाटते Anvi बोलतीये तर. तर चला, आजचा ब्लॉग इथंच मी संपवते. अनु, हाय कर. जेवण केलं का मग?
डाळ.
हां, डाळ भात खाल्ली. अजून काय खाल्ली?
चिकन.
चिकन. हा, सकाळ संध्याकाळी चिकनच खाते. तिच्यात तो काय सांगितलं, काय खाल्ली म्हणलं, चिकनच खाल्ली म्हणते सकाळ सकाळ. चला गाईस, तर आजचा ब्लॉग इथंच संपवते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.